रामकृष्ण हरिमाऊली, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा विषय असा आहे की पंचा पाटण पंचायत समितीत आपल्या नामावंत आपले श्रीमंत बेबले साहेब यांच्याजवळ आमच्या चौगुलेवाडीचे काही मस्टर दिलेले आहेत, सहा मस्टर. त्यांना तीन महिने झाले त्या गोष्टींना. मी दोन ते तीन वेळा त्यांच्याजवळ जाऊन आलेलो आहे, पण ते काय लक्ष आपल्या म्हणजे आपल्याकडे लक्ष देत नाही आपल्या मस्टरकडे. त्यांच्याकडे मस्टर मागणी सकट केलेली आहे. मी दोन एकच घराची मस्टर मागणी केलेली आहे. संगीता दादा सूर्यवंशी यांच्या घराची मस्टर मागणी केलेली आहे, पण यांनी तीन महिने झालं या गोष्टीकडे लक्षच दिलं नाही. का दिलं नाही मला काय याचं कारण माहिती नाही, पण माझी इकडे एवढी रिक्वेस्ट आहे की त्यांना त्यांनी या मस्टरकडे लक्ष द्यावं. का तर ते गावातली काही लोकं, ठराविक लोकं रोज आमच्या घरी येतात आणि मला खूप असा त्रास देतात की तुम्ही ग्रामरोजगार सेवक आहे, तेवढं जर तुम्ही जावा की स्वतः आणि बघून या. तर त्यांना म्हटलं का नाही असं करा की तुम्ही चला की माझ्याबरोबर, म्हणजे तुम्हालाही माहीत पडेल पाटणमध्ये काय असतं काय नाही. पण ते काय लोकं येत नाही, ती आमच्या पाठीमागं काम असते. मग म्हटलं तुमच्या पाठीमागं काम असते तसंच आमच्याही पाठीमागं काम असते. आम्ही थोडी का मोकळा आहे, पण तुम्हाला शासन पगार देतं. आज सत्य परिस्थिती सांगू, एकनाथ शिंदे साहेबांनी ग्रामरोजगार सेवक ह्या या कार्यरत करण्यासाठी सांगितलं होतं की त्यांना आठ हजार रुपये मानधन, सॉरी आठ हजार रुपये पगार आणि दोन हजार मानधन असं दहा हजार रुपये मंथली पेमेंट द्यायचं होतं. पण यातला एक सकट रुपया अजून कोणाला मिळाला नाही. आमची संघटना हडतालीवर आहे अक्षरशः. यांनी आता मला वाटते पाच ते सहा दिवस झाले यांनी हडताल केलेली आहे या पेमेंटसाठी. पण एकनाथ शिंदे साहेबांनी काय त्याच्याकडे काय लक्ष दिलेलं नाही. मुख्यमंत्री साहेब काय तका याचं हेच घेत नाहीत, गांभीर्य घेत नाही तो. मग तुम्ही सांगा, जर आमच्यासारख्या बिन बेरोजगार तरुणांना जर तुम्ही गा या गोष्टीचं गांभीर्य घेत नसला तर आमच्यासारख्या बेरोजगार तरुणांनी करायचं काय सांगा? तुम्ही सांगा आम्हाला करणार काय? आमच्याकडे व्यवसायच नाही हो. आणि हे आम्ही जे घरकुलन हे घरकुलाचं रो ग्रामरोजगार सेवक म्हणून जे स ग्रामरोजगार सहाय्यक म्हणून जे काम करतो आम्ही, यासाठी आमचा जाणारा वेळ आणि जाणारे पैसे, बरं घरकुलवाल्यांना पैसे मागितले तर ते म्हणणार काय नाही आमच्याकडे नाही ते पैसे, हप्ता आल्यावर द्यायला येईल, पण हप्ता आल्यावर परत कोण देत नसतं. ही खंत आहे बरं काय. मी चौगुलेवाडीचा ग्रामरोजगार सेवक आहे. इतर गावातले लोक म्हणतात की त्या त्या माणसांच्याकडून पैसे घ्यायचे, ज्या घरवाले घर ज्यांचं बांधायचं, ज्यांच्या घराचं मस्टर आणायचं त्यांच्याकडनं पेमेंट घ्यायचं. पण ते मला लाज वाटते या गोष्टीची, पैसे मागायला. माझा शेळीपालनाचा व्यवसाय आहे, तुम्ही बघू शकता बॅक साईडला. पण मी तेवढ्यात नाही वेळ काढून पाटणला जातो, पाटणवरून पाटणवरून मस्टर काढून घ्या घेऊन येण्याचा प्रयत्नात असतो, पण काही वेळेला मस्टर दिलं जातं, काही वेळेला दिलं जात नाही. आणि आमचे बेबले साहेब आहेत ते आमच्यावर खूप त्यांचा जीव आहे, पण काही वेळेला आमचं काम करत नाही ते की आमच्यावर रुसलेत का रागावलेत हे काय कळत नाही आम्हाला. पण यांना माझी एक आग्रहाची आणि विनंती आहे की तुम्ही जे आलेले माझे मस्टर आहे, जे काय मस्टर मी दिलेले आहेत तुमच्याकडे, सहा मस्टर आहेत, त्यांचं कृपा करून पेमेंट सोडा. इथं गावातल्या लोकांची बरीच घरं अपुरी आहेत, ती चार पाच घरं अपुरी आहेत, ती लोकं मला विचारतात आमचं पेमेंट आल्याशिवाय आम्ही पुढं करणार काय. मग यासाठी माझं रिक्वेस्ट आहे बेबले साहेबांना की तुम्ही काही करा आणि तेवढं पेमेंट त्या गरिबांचं सोडून द्या. तुमचं आमचं ठीक आहे हो, पण त्या बिचारीने काय करायचं, त्यांचा काय दोष आहे. घरकुल आज मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं एवढी एवढी घरं आली ते एवढी घरे मंजूर करून दिली तुम्हाला, त्या त्या घरांची मस्टर व्यवस्थित आणा, सगळी कामं व्यवस्थित करा. जर तुम्ही बेबले साहेब, श्रीमंत बेबले साहेब, तुम्ही जर आमची साथ दिली तर हे सगळं राहिलेली पाच सहा घराची ती पुरवतील. तुम्हाला अजून एक माझी मनापासून रिक्वेस्ट आहे साहेब, तेवढं आमचे मस्टर काढून द्या. काय तर त्या मस्टरसाठी आमचा जीव वर खाली होत असतो, आम्हाला काय दोन टक्के मिळणार त्याच्यावर. एका घरामागं जर पाचशे रुपये मिळाले तर पण घर कंप्लीट झालं, सगळे मस्टर गेल्यानंतर पैसे पेमेंट मिळतं आम्हाला, कमिशन अगोदर काय मिळत नाही. आणि त्यामुळं तुम्ही कृपा करून एवढं आमच्यासाठी काम करा, एवढे मस्टर राहिले तेवढे काढून द्या, म्हणजे घरं कंप्लीट झाली की आम्ही सुटल, तुम्ही पण सुटणार. हे बेबले साहेब लक्षात सुद्धा. अजून पानंद रस्ते आहेत, बरीचशीच कामं आहेत माझ्या पाठीमागं, मी ती तुमच्याकडे प्रस्ताव घेऊन येणार आणि त्या सगळ्या कामांचा प्रस्ताव देऊन ती सर्व कामं करून घेणार. नरेगाची कामं आहेत, जलतारा आहे, शोष खड्डा आहे, बरेच अजून कामं आहेत आपल्याकडे. ते सगळ्यांचा प्रस्ताव घेऊन मी तुमच्याजवळ येऊन बसून हे सगळं प्रस्ताव मंजूर करून घेणार आहे बेबले साहेब. तुम्ही हे सगळं मला करून द्याल, माझी आशा आशा आहे, मी आशा व्यक्त करतो की तुम्ही माझ्यासाठी एका अर्धा एक पाऊण तास माझ्यासाठी वेळ काढशील असं माझी आशा आहे. आणि तुम्ही साहजिक गोष्ट आहे ते करून करून देणार मला. यासाठी मला थोडासा वेळ जाईल हे सर्व करण्यासाठी. फक्त एवढंच आहे की या जे गरीब लोक आहेत ना, मस्टर आहेत, त्या लोकांचं काढून द्या, म्हणजे ते सुटून जातील हो, आपल्या ह्याच्यातून सुटून जातील, ते त्यांच्या कामाला लागतील. त्यांची घरं थोडी थोडी अपुरी आहेत बिचाऱ्यांची. काय ते त्यांचं म्हणणं आहे की पेमेंट आल्याशिवाय आम्ही काय करू शकत नाही, पेमेंटच नाही आमच्याकडे, तर काय करणार सांगा. आता काय काय जी घरं कंप्लीट व्हायला आली, झाकणं पडली तर, पण आतलं काम बाकी आहे ना. मग ते म्हणतात आमच्याकडे पैसे नाही तर आम्ही आतलं कसं काम करून घेणार. आम्ही थोडंफार खिशातले पैसे घातले पण घर चांगलं गेले, पण त्या थोड्या पैशासाठी आम्हाला आतल्या कामासाठी पेमेंटच आमच्याकडे नाही, त्यामुळे आम्ही काय करू शकत नाही. तर माझं एक रिक्वेस्ट आहे बेबले साहेबांना की कृपा करून अजून मी मला हे बघा तिसरा ते चौथा शब्द असेल बेबले साहेब तुमच्यासाठी की कृपा करून आमच्या गावचे जेवढे मस्टर राहिलेत तेवढी मस्टर सर्व जर तुम्ही काढून दिली तर आमचा खूप खूप असे आमचा आमच्यावर उपकार होतील आमच्या गावावर आणि तुमचा सदैव आशीर्वाद आमच्या पाठीशी राहील बेबले साहेब. प्लीज एवढं आमचं काम करून द्या. आमचं गाव तुमचं आभारी राहील, ऋणी राहील, यासाठी एवढं काम करून द्या बेबले साहेब. जर माझा या व्हिडिओमध्ये एखादा जर चुकीचा शब्द बेबले साहेब तुमच्याविषयी गेला असला तर मला क्षमा असू द्या. रामकृष्ण हरी माऊली. चला आता भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.
मराठी.